आईच्या पदराखाली राहून राजकारण करणारा नको, येडं पेरलं आणि खुळं उगवलं अशी राहुल गांधींची अवस्था, एकनाथ शिंदेंची जहरी टीका. महाराष्ट्रातील जनता पंतप्रधान मोदीजींसोबत आहे, एवढे जास्त आरोप तुम्ही कराल, टीका कराल तेवढी अधिक जनता मोदींसोबत येईल असं म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी इंडिया आघाडीवर निशाणा साधलाय. दोन हजार चौदाला तेच झालं, दोन हजार एकोणीसला तेच झालं, दोन हजार चोवीसला तुमचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. महाराष्ट्राचं घर घर मोदी, मन मन मोदी आहे. संजय मंडलिक आणि धनंजय माने यांचा विजय निश्चित आहे असंही एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. कोल्हापूरमध्ये महायुतीच्या प्रचार सभेत ते बोलत होते. एकनाथ शिंदे म्हणाले, महायुतीच्या सभेसाठी लाखो नागरिक उपस्थित राहिले, त्यांचं स्वागत आहे. धनुष्यबाण आला आणि पंजा कायमचा गेला. इथला मतदार धनुष्यबाण समोरील खटक्यावर बोट दाबेल. संजय मंडलिक आणि धैर्यशील माने यांना मत म्हणजे मोदींना मत. मोदी विकासासोबत वारसा देखील जपत आहे. देशाला जगात सन्मान मिळवून देण्याची गॅरंटी, मोदींच्या गॅरंटीच्या आडवा जो येईल त्याचा काटा किर होईल असा इशारा सुद्धा मुख्यमंत्री शिंदे यांनी दिलेला आहे.
खरं म्हणजे महायुतीवर आणि आदरणीय मोदीजींवर विश्वास ठेवून या ठिकाणी प्रचंड असा जनसागर लोटलेला आहे आणि यामुळे आपले महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक आणि धैर्यशील माने हे जिंकल्याच जमायत ना. धनुष्यबाण आला आणि पंजा कायमचा गेला. इथली जनता सात तारखेला धनुष्यबाणाच्या खटक्यावर बोट ठेवेल आणि विरोधकांचा टांगा पलटी आणि घोडे फरार. आणि म्हणून या देशामध्ये गॅरंटी कुणाची चालते? बाकी गॅरंटी फेल झाल्या, फक्त एकच गॅरंटी चालू आहे आणि मोदी गॅरंटी. या देशाला जगामध्ये सन्मान मिळवून देण्याची गॅरंटी, शेतकरी महिलांना सक्षम करण्याची गॅरंटी, बहुजनांच्या विकासाची गॅरंटी आणि तरुणांच्या स्वप्नपूर्तीची गॅरंटी. या गॅरंटीच्या आड येणाऱ्यांना येणाऱ्यांचं काय होईल? काटा किर्र झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून काँग्रेसचं काय चाललंय? येड्याची जत्रा आणि पेड्याचा पाऊस.
पडू द्या त्यांचा. मोदींकडे नुसते आश्वासनाचे पेढे नाहीत, त्यांच्याकडे गॅरंटी आहे. आणि म्हणून एड पेरलं आणि खूळ उगवलं अशी राहुल गांधींची अवस्था आहे. आणि म्हणून त्यामुळे त्यांच्या नादाला खूळ बी लागत नाही. आणि म्हणून आपण कोल्हापुरामध्ये येत असताना फक्त लोकांकडे मतं मागायला जातो का, तर नाही. संकट येऊ द्या, वादळ येऊ द्या, आपत्ती येऊ द्या, महापूर येऊ द्या, त्यावेळेस मग महालक्ष्मी एक्सप्रेस पुरात अडकली असेल तेव्हाचा प्रसंग असू द्या, आपण सगळेजण जीव धोक्यात घालून या ठिकाणी कोल्हापूरकरांना मदत करण्याचं काम करत असतो आणि केलंय.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.